Sangli जिल्हा परिषदेत लिफ्ट बंद पडल्याने ठेकेदार अडकले, कटावणीने उघडावा लागला दरवाजा, कर्मचारी नियुक्तीचा निर्णय. सांगली जिल्हा परिषदेत लिफ्ट बंद पडून त्यामध्ये दोघे ठेकेदार अडकून पडले. त्यामुळे एकच हंगामा झाला. सुमारे अर्ध्या तासाच्या खटापटीनंतर कटावणीने दार उघडून त्यांची सुटका करण्यात आली. गेल्या दोन तीन वर्षांपासून जिल्हा परिषदेतील नादुरुस्त लिफ्टचे रडगाणे संपण्याची चिन्हे नाहीत आणि ती बंद पडणे, त्यामध्ये लोक अडकणे हे प्रकार वारंवार घडत आहेत. ती बंद पडते तेव्हा तात्पुरती दुरुस्ती करून वेळ मारून न्यावी लागते. सोमवारी असाच प्रकार घडला. दोघे ठेकेदार तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी लिफ्टमध्ये गेले. लिफ्ट वर गेली पण तिचा दरवाजा काही उघडेना. ठेकेदारांनी लिफ्टची बटणे उघडून दार उघडून बरीच खटपट केली, पण दरवाजा लॉक स्थितीतच राहिला. आपण अडकलो हे स्पष्ट झाल्यानंतर मात्र त्यांना घाम फुटला. त्यांनी फोनाफोनी करून बाहेर माहिती दिली. त्यानंतर जिल्हा परिषद प्रशासनाची धांदल उडाली. अखेर एका कर्मचाऱ्याने कटावणीने दरवाजा कटवला. त्यानंतर तो उघडला गेला. घामाघूम झालेले ठेकेदार सुटलो एकदाचे म्हणत बाहेर पडले. लिफ्टचा हा गोंधळ यापूर्वी अनेकदा घडलेला आहे. तिची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी बांधकाम विभागावर आहे. लिफ्ट चालवण्यासाठी स्वतंत्र कर्मचारी नेमण्याची मागणी यापूर्वी झालेली आहे, पण मनुष्यबळाची कमतरता असल्याचे सांगत कर्मचारी दिला गेला नाही. बटणे चुकीच्या पद्धतीने दाबल्याने लिफ्ट बंद पडण्याचे प्रकार घडतात. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जाधव यांनी लिफ्टची पाहणी केली. ती चालवण्यासाठी कर्मचारी नेमण्याचा निर्णय घेतला. Bureau report, S B N Marathi, Sangli.